शेवगावातील अल्पवयीन मुलाचा खून करणारा आरोपी पोलिसांनी अटक केला आहे. तालुक्यातल्या जुने दहिफळ येथे अल्पवयीन मुलाला विहिरीमध्ये फेकून देऊन ठार मारणाऱ्या आरोपीला नेवासा तालुक्यातल्या फत्तेपूर शिवारातून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पाठलाग करून शेवगाव पोलिसांनी ताब्यात घेतला. एकवीस मे रोजी दहिफळ ते घोटण रस्त्यावर अमन शाकीर शेख आणि तौफिक सुभान शेख हे पळत असताना तेथून सचिन गोरख भारसकर आणि पिनू गंगाराम भारसकर हे पायी चालत होते. यावेळी अमन शेख याचा पाय घसरून तो सचिन भारसकर याच्या अंगावर पडला. याचा राग येऊन सचिन भारसकर यानं अमन यास मारहाण करून रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये फेकून दिलं होतं. यामध्ये अमन याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेनंतर सचिन भारसकर हा गावातून फरार झाला होता. दरम्यान याबाबत बावीस मे रोजी बीबी गुलाब शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना संबंधित आरोपी हा नेवासा मार्गे पुण्याला पळून जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी तात्काळ आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केलं. पळून जात असताना नेवासा तालुक्यातल्या फत्तेपूर शिवारातून त्यास ताब्यात घेतलंय. शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये आणल्यानंतर त्यास अटक करण्यात आली. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पोलीस कर्मचारी चंद्रकांत कुसारे, किशोर काळे, श्याम गुंजाळ, अरविंद चव्हाण, राहुल खेडकर, संपत खेडकर, संतोष वाघ, प्रशांत आंधळे, निलेश म्हस्के तसेच सायबर सेलचे राहुल गुड्डो यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे हे करतायत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.